हाय हॅलो भावा बहिणीनो, माझे नांदेडचे दादा आहेत ना, माझे बंधू, ते वाट बघत आहेत माझ्या व्हिडिओची. दाजीसोबत व्हिडिओ काढणार होते मी, पण तुम्हाला हे पण सांगितलं होतं ना, जर त्यांची इच्छा असली तर मी त्यांच्यासोबत व्हिडिओ काढणार आहे. आता समजून घ्या, व्हिडिओ नाही पडला याचा अर्थ आवडत नाही त्यांना, माझ्यासोबत आवडत नाही. कळलं का? स्पष्ट बोलते मी. हां, जळतात ते माझ्यावर. मी तरुण त्यांच्या पुढं दिसते, ते म्हातारे दिसते, तर मग लोक बी नाव ठेवते, तर मला नाही फरक पडत, पण त्यांना पडतंय. त्याच्यामध्ये माझ्या भावना, माझ्या भावनाचा म्हणजे काय होतंय, सत्यानाश. कळलं का? इथंच बसली तर दाखवायचं का तुम्हाला म्हाताऱ्याला? बघा कसं बघते डोळे वाटारून. जाऊ द्या. तर भावांनो, म्हणलं होतं मी जमलं तर व्हिडिओ काढते त्यांच्यासोबत, जर त्यांना आवडलं तर, पण नाही काढला व्हिडिओ. जाऊ द्या, नाही काढू द्या. कसा आहे माझा हसरा चेहरा? छान आहे ना? बरेच जण असं म्हणतात, ज्यांचा जास्त हसरा चेहरा दिसतो ना सारखा सारखा, त्या हसऱ्या चेहऱ्याच्या आड काय दडलेलं असतं. आ भावा बहिणीनो, बारदाना दिसायला का आमचा पाठीमागाला? अहो झुरळं लय झाले, तर झुरळं घरामध्ये झालेत म्हणून त्या कोपऱ्यात आणून ठेवते मी. हां, भाकरीची दुरडी, भगुन भाजीचं, मग काय करावं आता? कशात बी झुरळं घुसायले तर, म्हणून तसं उघडं ठेवते ब.
चला मग, उद्याच्याला एक मस्त व्हिडिओ काढीते. हं? आपलं चलू द्यायचं. हा, स्वतःची स्वतःचं, दुसऱ्याला कायला इन्व्हॉल्व करायचंय मधात? हा, किती जवळचे असले तर व नाही इन्व्हॉल्व करायचं. हा, अपनी जिंदगी <laughs> अपनी मर्जी से जीने का, ये ठराविक है. हा, बरोबर आहे ना का चुकलं माझं? किती दिवस, किती दिवस धाक में रहने का? बोला आता, तुम्हीच सांगा. हा, म्हणून कधी शॉर्टमध्ये, कधी जीन्समध्ये, कधी साडीमध्ये बघताय तुम्ही लोक मला. हां, काय फरक पडत नाही आता. झाले लेकरं बी मोठे, लग्नाला आले. म्हणू द्या कोण काय म्हणणार आहे ती.